पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. एकूण पाण्याच्या पाच मोटरी, एक मोटरसायकल आणि स्वामी दत्तकृपा दिंडीतील ट्रॅक्टर असा एकूण अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे या गावी दिनांक रोजी तीस सहा दोन हजार पंचवीस फिर्यादी नामे रुपेश अजितराव देवकाते, वय सत्तावीस, राहणार घोसाळे यांच्या मालकीच्या शेतीसाठी वापरात येणाऱ्या दोन पाण्याच्या मोटरी चोरीस गेल्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा राजी नंबर पाचशे चव्वेचाळीस पंचवीस बी एन एस तीनशे तीन अन्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासकामी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी त्वरित प्रभावाने शेतकऱ्यांच्या मोटारी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलिसांनी एकूण चार आरोपींची नावे निष्पन्न करून त्यापैकी दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून एकूण पाच शेतीपंपाच्या पाण्याच्या मोटरी किंमत रुपये दोन लाख पंधरा हजार व एक मोटरसायकल असा एकूण दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला असून आणखीन सदर मोठा चोरीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलीस तपास करत आहेत. तसेच वेळापूर येथील आषाढी वारीच्या वेळेस दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी महिंद्रा कंपनीचा स्वामी दत्तकृपा दिंडीतील वारकरी दिंडी पालखीमधील ट्रॅक्टर चोरीला गेलेला होता. त्याबाबत पंढरपूर तालुका पोलिसांनी तपास करून चोरीस गेलेला ट्रॅक्टर मौजे चळे या गावातून जप्त केलेला आहे. याबाबत वेळापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्कावन्न पंचवीस बी एम एस कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर व पाण्याच्या शेतीपंपासाठी वापरणाऱ्या मोटरी एकूण पाच तसेच एक मोटरसायकल असा एकूण अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे. जप्त करण्यात आलेल्या ट्रॅक्टरबाबत वेळापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वाडणे, सहाय्यक फौजदार शेंडगे पोलीस हवालदार घंटे पोलीस हवालदार सय्यद बालाजी कदम, सुधीर शिंदे, दीपक भोसले, सुहास देशमुख, गजानन मा माळी, सागर गवळी, चालक पोलीस कॉन्स्टेबल नदाफ गोडसे यांच्या पथकाने कामगिरी केली आहे.